हाय, हॅलो, नमस्कार. Mi Manisha आपल्या सर्वांचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. I hope की स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे छान आणि मस्त असाल. तर आज आहे सोमवार आणि आजच्या व्लॉगची सुरुवात मस्त असं झाडांना पाणी घालण्यापासून केलेली आहे. त्यामुळे आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि छान असं ते दृश्य बघितलं की डोळ्यांना पण छान असं गारवा वाटतो. तर म्हटलं की चला या आजच्या व्लॉगची सुरुवात झाडांना पाणी घालण्यापासून करूया. तर सकाळचं सगळी कामं माझी आवरलेली आहेत आणि छान असा उंबरा पुजून घेते. हळद कुंकू लावलं उंबऱ्याला आणि छान असा उंबरा पुजून घेतला तर छान वाटतं. असं उंबरा पुजला की प्रसन्न वाटतं. दारामध्ये पण रांगोळी मला काढायला आवडते रोज, पण कसं होतं की मुलं आहेत ना, आता मुलांना सुट्टी आहे, दिवसभर घरामध्ये असतात आणि खाली काढायचं म्हटलं पायरीच्या खाली तर चप्पल तिथे काढतात आणि त्यामुळे मग रांगोळी सगळी पुसून जाते. त्यामुळे मग रांगोळी काढली की चांगलं नाही वाटत पुसल्यानंतर. छान अशी दिवसभर ती रांगोळी राहायला पाहिजे असंच मग छान वाटतं. आणि मग वरती इथे काढायचं म्हटलं उंबऱ्याजवळ तर फरशी ना पांढऱ्या कलरची आहे आणि त्यामुळे मग पांढरी रांगोळी जी आहे ना दिसून येत नाही, मग कलरची काढायला हवी. आणि रोज तर काय कलरची रांगोळी काढायला होत नाही.
आणि thank you. मला माझ्या व्हिडिओ एक लाईक बना, शेअर करा आणि 10 मित्रांना किंवा मैत्रिणीला ना शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. बाय.
चला आता श्रीने तर तुम्हाला सांगितलेलं आहे की आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर व्हिडिओला पुढे कंटिन्यू करूया. आणि आता गरम होतं ना, तर त्यामुळे जास्त करून म्हणजे कपडे घरी आल्यानंतर घालायला बघत नाही, तर त्यामुळे असं उघडा फिरतो, गरम होतं त्यामुळे. आणि त्याला तर जास्त गरम होत असतं, कारण थंडीमध्ये सुद्धा फॅन लावून बसतो आणि गरमीमध्ये जास्तच गरम होत असतं. तर चला आता पुढचं आपलं काम आहे ते कंटिन्यू करूया. तर चिक्की करायची आहे आज आणि शेंगदाणे म्हणजे मागच्या वेळी डीमार्टला गेलो होतो तर त्यावेळेला शेंगदाणे भरपूर असे घेतले होते आणि ह्यांनी शेंगदाणे भरले होते पिशवीमध्ये. आणि मध्ये मध्ये ना कुठेतरी एक असा बुरशी म्हणजे शेंगदाण्याला बुरशी अशी लागली आहे.
एखाद्या शेंगदाण्याला, तर मग त्या एका शेंगदाण्यामुळे मग बाकी शेंगदाण्यासुद्धा बुरशी लागू शकते. तर त्यामुळे मग ते शेंगदाणे आहेत ते म्हणजे मला लवकर संपवायचे आहेत आणि चिक्की पण करायची होती, त्यामुळे जास्त घेतले होते. तर म्हटलं की चला आज चिक्की करून घेऊयात आणि आज उद्या आज उद्या करत ते राहून गेलो होतं आणि विसरूनसुद्धा मी गेले होते. तर आता परवा शेंगदाणे म्हणजे बघायला मी बाहेर काढले होते की कसे आहेत काय, आणि मी जास्ती सामान घेतलं असेल तर आधीमध्ये उघडून बघते की चांगलं आहे की काय आहे. आणि मग त्याला एखाद्या शेंगदाण्यामुळे मग बाकी शेंगदाण्यांना मग बुरशी लागायला सुरू होत होती. तर त्यामुळे मग उन्हामध्ये बाहेर पत्र्यावरती ठेवलं होतं परवा. आणि मग थोडेसे त्यातले कुजलेले वगैरे आहेत, बुरशी आलेले शेंगदाणे आहेत, तर ते वेचून काढले होते. आणि आज म्हटलं की चला शेंगदाणे चिक्की करून घेऊया. तर आता इथे शेंगदाणे सगळे आहेत ते छान असे भाजून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे थंड होईपर्यंत मग काय करायचं, मग म्हटलं की चला माझं ज्वारीचं काम आहे तर ते करून घेऊया. पप्पांनी भरपूर ज्वारी दिलेली आहे आणि मला ज्या म्हणजे ज्वारी जी आहे ना मला अजूनही विकत आणायला लागत नाही. पप्पांच्याकडची ज्वारी असते, पप्पांच्या शेतामधली ज्वारी असते आणि संपली की मला ते पाठवायला सांगत असतात. तर त्यामुळे भरपूर अशी ज्वारी आहे. आणि मागच्या वेळी माझा भाऊ चुलत भाऊ आहे ना, तर तो घेऊन आला होता आणि मग त्याला पावडर वगैरे असं काही लावलं नव्हतं, कारण मध्ये नेटवरती मी बघितलं होतं की दाण्यांना आपण जी पावडर लावतो ना, तर ती पावडर आहे ना ती पोटात गेली तर त्याचे नुकसान होऊ शकतं. तर त्यामुळे ती पावडर आहे तर ती खायची नसते, पोटामध्ये म्हणजे पोटामध्ये गेली तर त्याचं खूप साईड इफेक्ट होत असतात. तर त्यामुळे ज्वारीला पावडर मी आता लावायचं बंद केलेलं आहे, कारण ज्वारी तर आपण धुवत नाही आणि गहू पण धुवत नाही, त्यामुळे ज्वारीला आणि गव्हाला पावडर लावत नाही. बाकी तांदूळ किंवा बाकीचे जे कडधान्य वगैरे आहेत जे आपण धुवू शकतो त्याला मी पावडर लावून ठेवते. तर मग याच्यामध्ये मी काय केलं की मग यांना कडलिंबाचं झाडाचे डहाळे आणायला सांगितले होते आणि ते धुवून ठेवले होते सुकवायला, म्हणजे घरातच ठेवले होते, बाहेर ठेवले नव्हते. आणि इतकं ऊन आहे तर माणसं वाळायला लागले तर मग ते पाला तरी काय, पाला छान असा घरामध्ये छान असा वाळला होता. मग म्हटलं की सुकलेला आहे तर आता ज्वारीमध्ये मिक्स करून घेऊया. आणि कडुलिंबाच्या पाल्यांना अजिबात कीड होत नाही आणि यामध्ये ना मीठ आधीच घातलेलं आहे, म्हणजे गावाकडेच त्यामध्ये मीठ घातलं असावं. आणि फक्त आता मला पाला त्यामध्ये मिक्स करायचा आहे. सो म्हटलं की आता हे मिक्स करून घेऊया, नाहीतर मग राहिलं की राहून जातं. ज्वारी दळायला पण द्यायची आहे. आणि हा डबा जो आहे ना तो हा एक डबा पूर्ण फुल असा भरला होता ज्वारीचा आणि उरलेली ज्वारी मी या पिशवीमध्ये घालून ठेवली होती. तर म्हटलं चला आता हे दळायला सुद्धा द्यायसाठी ज्वारी बाजूला काढून ठेवूया.
म्हणून त्यातली थोडीशी ज्वारी जी आहे ती मी पिशवीमध्ये बाजूला काढून ठेवली आणि बाकीची ज्वारी आहे ती त्यामध्ये मिक्स करून मग ते सगळ्यामध्येच पाला जो आहे तो मिक्स करता येतो. आणि यामध्ये मी ते धान्याची पावडर जी आहे तर ती लावायची नाही आहे, पण म्हटलं की धान्याची पावडर आणून ठेवलेली तर जसं धान्यामध्ये कीड लागू नये म्हणून इंजेक्शन असं टाकतात ना, तर त्याप्रकारे त्यामध्ये पावडरची पुडी करून टाकूया. त्यामुळे त्याचा एक वास पावडरचा आल्यामुळे पण कदाचित कीड जी आहे तर ती व्हायला प्रतिबंध म्हणजे हे होईल आणि त्यामुळे एक्स्ट्राचं सिक्युअर पण राहील. आणि आता श्री पण आला एक मदत करायला. मदत करायला असं म्हणतो पण मदत करायची राहिली बाजूलाच आणि कामच जास्त माझं वाढवून ठेवतो आणि त्यामध्ये कसं खेळत बसलेला आहे.
तर इथंच पॉस होते. अरे आता मी करतोय, मी आहे.
अरे तसं नाही भरता येत, तसं भरता येत नाही रे.
अरे मी आहे ना, असं मी आहे. येत आहे.
भांडं घे तिथलं वरचं भांडं घे, उठ, उठ. भांडं थोडंसं भरत रे, भांडं घे.
भरलं काय थोडं? किती भरलं? लय भरलंय.
हुशार आहेस.
मोठं घेऊ?
मोठं मोठं घे, छोटं घे, पण मीडियम घे. दोन कशाला?
मी मला
पाणी
आता घेऊ.
चला आता हे काम तरी झालं आणि आता ज्वारी काढलीच आहे तर म्हटलं की लगेच लगेच दळण निवडून दळायला देते, म्हणजे संध्याकाळपर्यंत मिळून जाईल दळून. आणि यामध्ये मी तांदूळ जे आहे ना तर ते अर्धे अर्धे घालते, म्हणजे ज्वारी जेवढी घालते तेवढे तांदूळसुद्धा घालते, निम्म्याला निम्मं घालते आणि भाकरी त्यामुळे छान अशा मऊ येतात. तांदूळ कमी घातल्यानंतर भाकरी थोडंसं कडक येतात आणि कडक भाकरी आम्हाला अजिबात आवडत नाही, त्यामुळे जास्त करून म्हणजे तांदूळ जे आहे ना ते मी अर्धे त्यामध्ये वापरते. ए प्रेम, हे घे दळून देऊन ये दळायला. खुर्च्या का बाहेर ठेवल्यात?
लागलं वरचं आहे.
जसं उन्हाळ्याचा सीझन सुरू झाला आहे तसं मुंग्यांचा मग सीझन सुरू झाला आहे आणि बघेल तिकडे मुंग्यांची रांग लागलेलीच असते. आणि इथे बघा आता मगाशी शेंगदाणे त्यातले मी थोडेसे कुजलेले जे होते ते काढून ठेवलेले आणि त्याला लगेच मुंग्या आल्या. आणि मग आता म्हटलं की खडून ओढून घेऊया किचनच्या पूर्ण ओट्याला, जेणेकरून मुंग्या येणार नाहीत. आणि हा खडू जो आहे ना तो 2 दिवसापेक्षा जास्त त्याचा असर राहतच नाही. पुन्हा 2 दिवसानंतर पुन्हा मग मुंग्यांची रांग दिसतेच. असो, त्याला तर काही पर्याय नाही आहे दुसरा खडू ओढण्याशिवाय. तर आता शेंगदाणे मग बऱ्यापैकी थंड झाले होते आणि आता शेंगदाण्याची चिक्की करायला घेणार होते तोवरच लाईट गेली आणि खूप गरम होत होतं. आणि ते बाहेर बघा मुलं पण खेळत बसलेत इतक्या गरमीमध्ये सुद्धा. आणि मग थोडंसं म्हटलं की विश्रांती म्हणजे थोडंसं एक अर्धा तास पडूया, कारण कंटाळा पण खूप आला होता. आणि तसं रोज तर पडण्याची सवय, झोपण्याची सवय नाही आहे, कारण रोज मग ती सवय लागली ना तर रोज त्याच वेळेला बरोबर झोप येते, त्यामुळे रोज तर काही झोपण्याची सवय नाही आहे. मग आज म्हटलं की थोडंसं कंटाळा पण आला होता, तर अर्धा तास एक पडूयात. तर त्याच वेळेला बरोबर लाईट आली पण होती आणि मग म्हटलं की थोडंसं एक अर्धा तास विश्रांती करून घेऊया. आणि मग झोपायला गेले, पण मुलं जे आहेत ना सुट्टी आहे तर त्यामुळे दिवसभर दंगामस्ती करत आमच्याच घरामध्ये बसतात आणि सगळ्या मुलांना गोळा करून आमच्याच घरामध्ये बसलेले असतात आणि इतका दंगा करतात, तर त्यामुळे झोप पण काही लागली नाही. म्हटलं की ही दंगा करत बसले तर झोप तर काही लागणारच नाही आणि उठूया आणि मग बाकीचं जे काम आपलं राहिले अर्धवट तर ते करून घेऊया. तर शेंगदाणे चिक्की तर मी पहिल्यांदाच करत होते आणि त्यामुळे मग मी यूट्यूबवरती रेसिपी बघितली होती की जेवढे आपण शेंगदाणे घेऊ ना, म्हणजे 1 वाटी शेंगदाणा असेल तर 1 वाटी गूळ घालायचा आहे आणि त्याच म्हणजे 2 वाटीचा शेंगदाणे मी ची चिक्की मी करत आहे. आणि थोडे शेंगदाणे त्यातले बाजूला काढून ठेवले खाण्यासाठी भाजलेले, म्हणजे मुलांना आणि आम्हाला सगळ्यांना भाजलेले शेंगदाणे आहेत ना ते खायला आवडतात, तर त्यामुळे बरणीमध्ये ते भरून ठेवले जेणेकरून कधीही घेऊन खाता येतात. मग बाकीचे हे 2 वाटी शेंगदाणे ठेवले, त्याची चिक्की करणार आहे. सो आता हे वाटून घेते बारीक आणि त्याच वाटीने 2 वाटी गूळसुद्धा मी इथे घेतलेला आहे. आणि आता गूळ आहे ना तर तुम्ही भांड्यामध्ये वितळायला ठेवलेला आहे शिजवायला. चांगला असा डार्क कलर येईपर्यंत शिजवायचा आहे. 2 ते 3 मिनटं तरी लागतात कमीत कमी. आणि इथे एका वाटीमध्ये ना पाणीसुद्धा मी घेतलेलं आहे, त्यामध्ये गुळाचा पाक आहे ना तो एक थेंबर टाकून बघायचा आहे की तयार झाला आहे की नाही. म्हणजे जर मऊ लागत असेल ना आपल्या हातात तर अजून कच्चा आहे आणि चांगलं असं कडक झालं असेल, म्हणजे असं हाताने असं मोडता येईल अशा रीतीने झाला असेल तर तेव्हा म्हणायचं की पाक चिक्कीसाठी तयार झालेला आहे. तर आता इथे एका साईडला चहा पण ठेवलेला होता आणि मग म्हटलं की पाक शिजायला एक 2 ते 3 मिनटं तर लागणार होते, तर तेवढ्या वेळामध्ये थांबण्यापेक्षा कपडे तरी काढून घेऊया. आणि आपल्याला बरोबर माहिती असतं की रिकामा वेळ आपल्याला कुठेतरी मिळाला की त्या वेळेचा उपयोग कुठे आणि कसा करायचा हे आपल्याला बरोबर माहिती असतं. वेळेचा सदुपयोग करून घेणं हे आपल्याला बरोबर माहिती असतं. आणि एक काम करत असताना दुसरं काम कसं करता येईल हे पण आपण बघत असतो. श्री पण दळून घेऊन आला होता आणि मग पुढची प्रोसेस मी करायला घेतली. ताटाला तेल लावून घेतलं म्हणजे त्यावरती थापता येईल. आणि इकडे पाक पण तयार झाला जसा शेंगदाणा चिक्कीला हवा आहे तसा. आणि त्यामध्ये मग शेंगदाण्याचा कूट मी घातला, पण हे सगळं असं मिळून आलंच नाही. म्हणजे बहुतेक मला वाटतं गूळ त्यामध्ये कमी पडला की शेंगदाण्याचा कूट केला त्याच्यामुळं ते जास्त कूट जो आहे तो जास्त झाला काय माहीत नाही. आणि हे असं झालं म्हणजे पूर्ण असं मिळून आलंच नाही. आणि त्यातलं थोडंसं मी बाजूला काढून थापलं ताटावरती, ते सेट झालं बऱ्यापैकी. आणि बाकीचं जे आहे ना तर ते असं कोरडं कोरडं झालं होतं. आणि त्यामध्ये पुन्हा मध्ये मिक्सरला वाटून घेतलं आणि मग आता विचार करतो त्याचं काय करायचं. मग पुन्हा मग थोडासा गूळ आणखी मेल्ट करून त्यामध्ये मग थोडंसं मिक्स तो कूट आहे ना तर तो मिक्स करून बघितलं, पण तरी पण ते झालंच नाही. आणि मग असं होतं की कुठलं तर काम करायला गेलं की आणि ते झालं नाही व्यवस्थित, तर ते आपल्याच कुठंतरी हे वाटतं की आपण इतकी मेहनत घेतली आणि ते आपलं झालं नाही काम व्यवस्थित. आणि त्यामध्ये मला भरपूर वेळ गेला मिक्सरमध्ये पुन्हा वाटणं, पुन्हा तो पाक केला तयार, त्याचा ते मिक्स केलं आणि त्यामध्ये बराचसा वेळ गेला. आणि इतका वेळ जाऊनसुद्धा ती गोष्ट म्हणजे चिक्की आहे तर झालीच नाही व्यवस्थित. आणि मग त्यामुळे खूप असं मला हे झालं होतं की म्हणजे उदास झालं होतं की मन लागत नव्हतं कुठे आणि जेवण पण करायची इच्छा होत नव्हती त्याचं बिघडल्यामुळे. आणि असं आपलं कुठेतरी आपण काहीतरी करायला गेलो आणि असं ती गोष्ट बिघडली ना तर आपलं मन आहे ना तर ते हे होऊन जातं आणि पुन्हा मग ती गोष्ट करावीशी वाटत नाही. तर असं आता एखादी गोष्ट आपली बिघडली किंवा एखादी गोष्ट आपली जमली नाही किंवा चुकी झाली आपली, तर त्याच्यातूनच आपल्याला शिकायला मिळतं की त्यामध्ये आपली नेमकी चूक कुठे झाली किंवा आपलं काय बिघडलं, तर ते आपण पुढच्या वेळी त्यातून आपल्याला शिकायला मिळतं की ही गोष्ट पुढच्या वेळी आपल्याला ती करायची नाही आहे, पुन्हा ती रिपीट करायची नाही आहे. तर त्यातून आपल्याला काहीतरी शिकायला तरी मिळतं एखादी गोष्ट आपल्याला जमली नाही तर. तर असं होतं कधी कधी, प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला जमते असं नाही होत आणि त्यातूनच आपल्याला काहीतरी शिकायला मिळत असतं. आणि आता संध्याकाळ झाली, 6 वाजून गेलेले. आणि सकाळी मी ठरलं होतं की अळूची पानं आलेत बऱ्यापैकी आणि श्री पण परवा म्हणत होता की अळूच्या पानांची वड्या कर, पानं मोठी झालेली आहेत. तर म्हटलं की आज लक्षात आलं आणि मग विचार केला की आजच लक्षात आलं तर करून घेऊया. आणि हे असं डब्यात भरून ठेवलं, जे सेट झालं नव्हतं ते, म्हणजे ते चपातीबरोबर तर खाऊ शकेल किंवा मग तसं चमच्याने सुद्धा खाऊ शकेल किंवा मग जमलंच तर त्याची शेंगदाण्याची पोळी जी आपण करतो ना तर तशी करता येईल म्हणून डब्यामध्ये भरून ठेवलं. तर बघू त्याचं काय करायचं किंवा तसंच पण खाईल प्रेम, त्याला कूट आवडतो शेंगदाण्याचा. तर आता इथे मी पानं आहे ते धुवून घेतली आणि तुमच्याशी थोडक्यात रेसिपी शेअर करते. इथे बेसनचं पीठ घेतलेलं आहे मी आणि त्यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा घालायचं, म्हणजे छान असं कुरकुरीतपणा येतो वडीला. यामध्ये मी दळतानाच म्हणजे मी बेसन विकत आणत नाही तयार, कारण त्यामध्ये माहीत नाही प्युअर बेसन असतं की नसतं, त्यामध्ये दुसरं काय मिक्स केलेलं असतं की नसतं. त्यामुळे मी डाळ आहे ना चण्याची, तर ती आणते आणि तशीच त्यामध्ये थोडंसं तांदूळ ॲड करते आणि दळून आणते. त्यामुळे छान असं भजी वगैरे जे आहे ना ते छान असं कुरकुरीत होते.
त्यामध्ये आता लसूण ठेचून घातलेला आहे मी, म्हणजे लसूण आणि मिरची दोन्ही असं मला घालायचं होतं, पण मिरच्या नव्हत्या त्यामुळे मग तिखट घालते. हे तिखट घातल्यामुळे पण छान अशी भजी होते. कधी कधी तिखट पण घालते, कधी कधी मिरची पण घालते, जसं असेल तसं. आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं चवीनुसार आणि तीळ थोडेसे घातले आणि सगळं आहे ना ते एकजीव करून घेतलं पाणी घालून. थोडीशी हळद पण त्यामध्ये घातली. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं खायचा सोडा घातला आणि पुन्हा सगळं मिक्स करून घेतलं. आणि मग पुन्हा त्यामध्ये एक अर्धा लिंबू पिळला. काही आंबट चालतं, म्हणजे चिंच असेल तर चिंच चालतं किंवा भिजवलेले कोकम आहे त्याचं पाणी चालतं. जे आंबट असेल ते त्यामध्ये घालायचं. म्हणजे जर अळवाचं पान जर खवखवणारं असेल तर त्यामुळे आंबटपणामुळे पान जे आहे ते आपल्याला घशाला खवखवत नाही. आणि आता इथं शिरा काढून घेते सगळ्या पानांच्या. आता सगळ्यात मोठं पान आहे ना ते घेतलं आणि त्याला आता मिश्रण लावून घेते. आणि सगळ्यात मोठं पान असतं ते खाली ठेवायचं, त्याच्यावरती जी बारकी पानं आहेत ना तर ती ठेवायची, जेणेकरून आतमध्ये बारकं पान आहे ना तर ते आतमध्ये कवर होऊन जातं. आणि 2 ते 3 थर देते पानांचे. त्यामुळे आपण जेव्हा वडी कापतो ना तेव्हा वडीचे छान असे लेयर दिसतात. आणि त्याचे रोल केल्यानंतर एका प्लेटला तेल लावलं आणि त्या प्लेटमध्ये ठेवलं आणि मग कुकरला लावून घेतल्या वड्या. आणि आता डायरेक्ट मी कुकरला शिजल्यानंतर काढते. कुकरला वड्या लावून घेतल्या आणि त्यानंतर बाकीचा स्वयंपाक आहे, भाकरी वगैरे ते भाकरी आणि भाजी आहे ती करून घेतली. आणि मग वड्या पण थंड झाल्या होत्या तोवर. आणि आता कढईमध्ये मी तेल तापत ठेवले तळण्यासाठी, ते आता कट करून तळून घेणार. आणि आता एका भांड्यामध्ये टिश्यू पेपर ठेवलेला आहे आणि त्यावरती ते वड्या तळून काढणार आहे, म्हणजे जेणेकरून त्याचं एक्सेस तेल आहे तर ते निघून जाईल. आणि आता उन्हाळ्यामध्ये कसं की तेलकट कमी खाल्लं पाहिजे, तर त्यामुळे चला आता वड्या तळून झाल्या आणि दोघांना पण आता जेवायला देते. आणि आजचा व्लॉग इथे संपवते. I hope की तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे कशी झाले वडी?
छान.
प्रेम, श्री, वडी कशी झाली? खाल्लंस?
छान झाल्या.
छान झाले.
काय वडे छान झाल्या का?
वडी कशी झाली?